लातूर एक शांत आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध शहर, पण गेल्या काही दिवसांपासून या शहरात एकच खळबळ माजली आहे. का? कारण एका घटनेने सगळ्यांचं लक्ष वेधलंय. ही कहाणी आहे एका शिक्षिकेची, जी आपल्या आयुष्यातील कठीण प्रसंगांना सामोरी गेली, पण तरीही तिच्या हिमतीने आणि धैर्याने ती लढत आहे. ही कहाणी आहे अन्यायाविरुद्धच्या लढ्याची आणि समाजाला आरसा दाखवणारी. आपल्या समाजात काही चुकीच्या मानसिकतेचे लोक अजूनही आहेत, जे कमकुवतपणाचा फायदा घेतात आणि या प्रकरणातही असंच काहीसं घडलं. लातूरमधील एका घटस्फोटित शिक्षिकेची ही कहाणी आहे, जिच्यावर दोन व्यक्तींनी अत्याचार केले. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. लातूरमधील एका शिक्षिकेवर, जी आपलं आयुष्य स्वतःच्या पायावर उभं करत होती, दोन व्यक्तींनी शारीरिक आणि मानसिक शोषण केलं. या दोन आरोपींची नावं आहेत संतोष गर्जे आणि यशवंत जगताप. संतोष गर्जेने या महिलेवर बलात्कार केला, तर यशवंत जगतापने तिचा विनयभंग केला. या दोघांनी तिच्या वैयक्तिक आयुष्यातील कमकुवतपणाचा म्हणजेच तिच्या घटस्फोटाच्या परिस्थितीचा गैरफायदा घेतला. त्यांनी तिला कातपूर रोडवरील एका फ्लॅटवर तसंच लातूर आणि गोव्याला नेऊन तिच्यावर अत्याचार केले. एवढंच नाही तर संतोष गर्जेने तिला धमक्या दिल्या, कोणाला सांगितलं तर तुझे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करेन. ही शिक्षिका जी आपलं आयुष्य सावरत होती, तिच्याशी या दोघांनी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला, पण ही जवळीक नव्हती, हा होता एक सुनियोजित कट. त्यांनी तिला वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तिचं शोषण केलं. यशवंत जगतापने तिला वाईट हेतूने स्पर्श करून अनेकदा तिचा विनयभंग केला. या सगळ्या घटना इतक्या भयानक होत्या की त्या कोणाच्याही मनाला हादरवून सोडतील. पण या शिक्षिकेने धैर्य दाखवलं आणि पोलिसात तक्रार दाखल केली. विवेकानंद पोलीस ठाण्यात या दोघांविरुद्ध गुन्हे दाखल झाले आहेत. संतोष गर्जेवर बलात्काराचा तर यशवंत जगतापवर विनयभंगाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक रेडेकर या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. पोलिसांनी आश्वासन दिले की लवकरच आरोपींना अटक केली जाईल. ही घटना फक्त एका शिक्षिकेची नाही, तर ती प्रत्येक महिलेच्या सुरक्षेशी निगडित आहे. आजही आपल्या समाजात असे लोक आहेत जे महिलांच्या कमकुवतपणाचा फायदा घेतात. मग ती कमकुवतपणा शारीरिक असो, मानसिक असो किंवा सामाजिक. या प्रकरणाने पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आणला आहे. आपण सगळ्यांनी मिळून अशा घटनांविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. पोलिसांनी आरोपींना कठोर शिक्षा द्यावी ही प्रत्येक लातूरकराची मागणी आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.